करत करत आपण कॉन्स्टिपेशनसाठीच्या शेवटच्या एपिसोडकडे आलो. जर आपल्याला आपलं डायजेशन व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला आपल्या आतड्यांना खुश ठेवायला पाहिजे बरं का. तुम्ही सगळ्यांनीच ऐकलंय, हे खाऊ नका, ते टाळा, ह्यानी अपचन होतं. पण आता आपण पॉझिटिव्ह गोष्टी बोलूया. म्हणजे आपल्या पोटाला खुश ठेवण्यासाठी रोजच्या आयुष्यात काय ॲड करायचं? मला खात्री आहे हे 10 एपिसोड्स बघितल्यानंतर ॲटलिस्ट 2 गोष्टी तरी तुम्ही नक्की सांगू शकणार आहात. सांगा बरं. पाणी प्या आणि फायबर ॲड करा. पण ह्याच्याशिवाय आणखी काय काय गोष्टी आपल्याला उपयोगाच्या आहे याची सविस्तर चर्चा आज आपण करूया, जेणेकरून कॉन्स्टिपेशनचा त्रास आपल्या आयुष्यातनं कायमचा निघून जाईल. आपल्यापैकी प्रत्येकाने दररोज कमीत कमी 8 ग्लास पाणी प्यायला पाहिजे आणि जर खूप घाम येत असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवायला पाहिजे. कोमट पाणी पचनासाठी उत्तम असतं. कधी कधी तर आपलं पोटच म्हणतं, मला खूप तहान लागली, तेव्हा तर जरूर पाणी द्या. थोडं थोडं पण वारंवार पाणी भरणं हे चांगलंच असतं, त्यामुळे आपलं डायजेशन चांगलं होतं. यासोबत दिवसातनं नियमित जेवण करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि जर नियमित जेवण झालं ना तर आपलं डायजेशनही नियमित छान होतं. आपल्या जेवणाच्या सवयी व्यवस्थित पाहिजे. भूक लागल्यावरच खा. खाण्यासाठी वेफर्स नाही तर फळं, ड्रायफ्रुट्स यांचा वापर जास्त करा. <laughs> पोटाला सरप्राईज पार्टी नाही आवडतो, त्याच्यापेक्षा ठराविक वेळेची लव्ह स्टोरी छान असते. हो, खात असताना चावण्याकडे लक्ष द्या बरं का. जे तोंडात चावलं नाही ते पोटात लोड क्रिएट करतं आणि मग गॅस, ब्लोटिंग, अपचन असे त्रास होतात. म्हणून प्रत्येक घास कमीत कमी 20 ते 30 वेळा चावा. जर पटपट खाल्लं ना तर इंडायजेशनचा त्रास होतो आणि मग अपचनाची सुरुवात होते. भूक लागलेली असताना खाल्लं की डायजेशन उत्तम होतं. म्हणून भूक लागलेली असताना खाणं कधीच टाळू नका. पण भूक लागलेली असताना किती आणि काय खायचं ह्याच्याकडे लक्ष द्या. चांगल्या गोष्टींबद्दल आपण बोललो, आता थोडंसं संयमाबद्दल बोलूया का? दारू आणि कॉफी हे दोन्हीही पोटाचे शत्रू आहेत. बरेच जण म्हणतात मला रोजचा एक पेग चालतो, <laughs> पण रोज जर झाला ना तर पोट म्हणेल बंद कर. दारू आणि कॉफी अति प्रमाणात घेतल्यास अपचनाचा त्रास होतो आणि बऱ्याचदा त्याचा परिणाम कॉन्स्टिपेशनमध्ये होतो. म्हणून अल्कोहोल आणि कॉफी ही प्रमाणाच्या बाहेर जायला नको. स्ट्रेसचंही पोटाशी जवळीकीचं नातं आहे. ताण आला की पोट इमर्जन्सी मोडमध्ये जातं आणि मग कॉन्स्टिपेशन, डायरिया अशी अल्टरनेट गट फिलिंग सुरू होते. तणावामुळे होणाऱ्या त्रासाला IBS सुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये इंडायजेशन वाढतं. त्याच्यासाठी मनस्वास्थ्य प्रचंड गरजेचं आहे. आणि सगळ्यांना एकच डाएट चालत नाही. काहींना दूध चालतं तर काहींना दूध चालत नाही. त्यामुळे आपल्याला काय चालतं हे समजण्यासाठी फूड डायरी हा एक उत्तम उपाय आहे. तुमच्या पोटाचं सिक्रेट जर्नल. प्रत्येक जेवणानंतर तुम्हाला कसं वाटलं, कालच्या जेवणानंतर आज पोट साफ व्हायला त्रास झाला का नाही झाला, गेल्या काही दिवसांमध्ये कुठल्या पदार्थांनी पोटाच्या गडबडी झाल्या किंवा नाही झाल्या, ह्या सगळ्या गोष्टी पोट साफ ठेवण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. काय खाल्लं, किती वेळ पचायला लागला, काय लक्षणं दिसली, ह्या सगळ्या गोष्टी फूड डायरीमध्ये आपल्याला मदत करतात. काही लोकांना बेकरीच्या पदार्थांनी कॉन्स्टिपेशन होतं, तर काही जणांना नॉनव्हेजनी कॉन्स्टिपेशन होतं, काही जणांना डाळीच्या पदार्थांनी कॉन्स्टिपेशन होतं, तर काही जणांना तिखट खाल्ल्यानंतर कॉन्स्टिपेशन होतं. तुम्हाला नेमकं कशाने कॉन्स्टिपेशन होतं हे तुम्हाला तुमच्या फूड डायरीतनं समजेल. जर तुमच्या पोटाच्या समस्या गंभीर असतील तर त्याही फूड डायरीतनं सोप्या होऊ शकतील. म्हणून तुमच्या पोटाचं सोपं निराकरण जर करायचं असेल तर फूड डायरी हा एक अतिशय परिणामकारक उपाय आहे. पोटाचं आरोग्य म्हणजे उगाच गुगल बाबा नाही, एक्सपर्ट ॲडव्हाइस जरूर पडेल तर जरूर घ्यावा. तर मग आहार बदलायला हवा का? आणि त्याचा अर्थ सगळाच बंद करा असं मी कुठं म्हणतोय, पण योग्य प्रमाणात आणि तुमच्या पोटाला जे सूट होईल त्यावर जरूर भर द्या. तुमची मोशन कधी हिरवी कधी पिवळी होते आहे का याच्याकडे लक्ष द्या. तुमचं पोट तुमचं ऐकतंय की नाही ऐकत आहे ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि सरते शेवटी तुमचं पोट हे तुमच्या आरोग्याचं लक्षण आहे हे कधीच विसरू नका. जर नियमित तुमचं पोट साफ होत असेल तर तुम्ही निरोगी आहात याची खात्री बाळगा. आशा करतो की कॉन्स्टिपेशनवरची ही सिरीज तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडतीये ना? आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.